नमस्कार. कुकावल येथील पती पत्नी व चिमुकल्याचा भीषण मोटरसायकल अपघात. राष्ट्रीय महामार्गावर दुचाकी घसरल्याने झाला अपघात. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कुकावल येथील प्रतीक सुनील पाटील हे आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच चौतीस ए अकरा झिरो सातने मित्राच्या लग्नासाठी चिलकोड येथे गेले होते. चिलकोड येथून मित्राचे लग्न आटोपून एरंडोलकडे जात असताना बाबलेनाग गावाजवळ त्यांची मोटरसायकल स्लिप झाली. यावेळी पत्नी पूनम व एक वर्षाचा मुलगा अगस्त्य हे रस्त्याच्या मधोमध पडून जखमी झाले. यावेळी मागून जोरात येणारे डंपर क्रमांक एम एच चाळीस सी टी दहा चौऱ्याण्णव जे मुंबईहून नागपूरकडे जात होते, त्याच्याखाली मुलगा व आई आल्याने ते दोघे चिरडले गेले. त्यामध्ये ते दोघे जागीच ठार झाले, तर दुचाकी चालक प्रतीक पाटील हे डोक्याला मार लागल्याने ते जखमी झाले. या अपघातात पूनम प्रतीक पाटील वय वर्ष चोवीस व अगस्त्य प्रतीक पाटील वय वर्ष एक हे जागीच ठार झाले असून प्रतीक सुनील पाटील वय वर्ष तीस हे जखमी आहेत. हे सर्व राहणार शहादा तालुक्यातील कुकावल येथील असल्याचे समजते. घटनास्थळी पोलीस कर्मचारी अभिजित पाटील, नरेंद्र पाटील, दीपक आहिरे यांनी भेट देऊन जखमी प्रतीक पाटील यांना रुग्णालयात दाखल केले. या भागातील रस्त्यांची कामे निकृष्ट झाल्याने या पट्ट्यात अनेक वाहने स्लिप होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. K T N news network, Shahada.